नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. I M F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांच्याकडून पाकिस्ताननं कर्ज मागितलं. त्याचा पहिला हप्ता जो आहे तो काही दिवसांपूर्वी, महिन्यापूर्वी हा पाकिस्तानला मिळाला. तो जवळपास एक पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स इतका तो पहिला हप्ता आहे. आता दुसरा हप्ता देखील पाकिस्तानच्या खात्यावर जमा होईल, तो सप्टेंबरमध्ये जमा होईल. त्याची जी सगळी पूर्तता आहे ती झालेली आहे. पण या वेळेला I am एफनं pakistan समोर काही अटी ठेवलेल्या आहेत. जवळपास तेवीस चोवीस अटी या I M I M एफनं pakistan समोर ठेवल्या आहेत आणि या अटींमुळे pakistan आता चांगलाच अडचणीत येणार आहे. तो कसं अडचणीत येणार आहे तेच आपण बघणार आहोत. नेमक्या या अटी काय आहेत, त्या कशा पाकिस्तानसाठी जाचक आहेत आणि पाकिस्तानला आता त्या अटींची पूर्तता करणं हे किती कठीण होऊन बसणार आहे हेच बघण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मधल्या काळात आपण बघितलं की पहलगामवरचा हल्ला, त्यानंतर भारतानं दिलेलं प्रत्युत्तर, भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि या सगळ्याच दरम्यान आता सीज फायर झालेला आहे. पण या सगळ्या दरम्यान I am एफनं पाकिस्तानला काही कर्ज देऊ केलं. खरं तर त्यावेळी खूप मोठी चर्चा झाली की आत्ताच्या काळामध्ये पाकिस्तानला कर्ज मिळतंय, I am F कसं कर्ज देतं, मग भारतानं याला विरोध केला नाही का, अशी सगळी चर्चा झडली. हे जे कर्ज होतं हे जवळपास एक पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स इतकं होतं. एक तर मुळामध्ये आधी हे मी तुम्हाला क्लिअर करतो की सातत्याने पाकिस्ताननं I am F कडून कर्ज मागितलंय. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस वेळा पाकिस्ताननी कर्ज घेतलेलं आहे. कर्जाशिवाय pakistan हा चालूच शकत नाही, कारण पाकिस्तानला दहशतवाद पोसायचा आहे आणि त्यामुळे त्यांना पैसा हा लागतो. आज पाकिस्तानची जी स्थिती आपण बघितली, पाकिस्तानमध्ये ज्याला आपण म्हणतो की देशाचा डेव्हलपमेंट हे पाकिस्तानमध्ये आपल्याला कुठं दिसत नाही. मग तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावर कर्ज घेता, तो पैसा जातो कुठे? तर सातत्याने हेच उघड होत आलेलं आहे किंवा हेच आपल्याला बघायला मिळालेलं आहे की pakistan ज्या पद्धतीचा दहशतवाद आपल्या देशामध्ये पोचतोय तो पोचण्यासाठी पाकिस्तानला हा पैसा लागतो. त्याचप्रमाणे पाकिस्तानमध्ये लष्कर हे प्रबळ आहे किंवा लष्कराचा सगळा ताबा पाकिस्तानवर आहे. पंतप्रधान किंवा सरकार हे नावाला आहे. अशा वेळेला जो पैसा येतो तो लष्कर हडप करत असतो किंवा त्यावर लष्कर डल्ला मारत असतं. त्यामुळे एकूण देशा pakistan या देशाचा म्हणून जर का आपण विचार केला तर हा पैसा देशाच्या डेव्हलपमेंटमध्ये किती लागतो हा खरं तर प्रश्नच आहे. पण तो असो, तो भाग वेगळा, तो काही आपला विषय नाही आहे. पाकिस्ताननी कुठे खर्च करावा आणि काय करावा.
मुद्दा हा आहे की पहिला कर्जाचा हप्ता आता जे परत नव्याने जे कर्ज मागितलं त्याचा हप्ता तर दिला गेला आहे, पण आता दुसरा हप्ता देण्याची वेळ आली आहे आणि तो सप्टेंबरमध्ये येणार आहे. पण या वेळेला मात्र I am एफनं pakistan समोर काही अटी ठेवलेल्या आहेत. शेवटी एक लक्षात घ्या की I M F हे एक बँकेसारखंच काम करत असतं. ती इंटरनॅशनल लेवलवरची ही एक अशी संस्था आहे की देश जो अडचणीत आहे त्या देशाला अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी फंडिंग केलं जातं. तर त्यामुळे पाकिस्तानला आता हे फंडिंग होत आहे, सप्टेंबरमध्ये ते होईल. पण शेवटी असं आहे की या अटी ज्या आहेत या अटी मात्र आता पाकिस्तानला जाचक ठरणार आहेत किंवा या अटींची पूर्तता करणं पाकिस्तानसाठी प्रचंड आव्हानात्मक आणि कठीण असं काम होऊन बसणार आहे. म्हणजेच काय, शेवटी एक लक्षात घ्या, मी जसं म्हटलं I M F ही एक संस्था आहे जी पतपुरवठा करते, जो पैसा देते. शेवटी पैसा देणारी कुठलीही संस्था आपला पैसा परत यावा याचा नक्कीच विचार करणार आणि तो विचार I M F सुद्धा करत असतं. आता यामध्ये जेव्हा I M F कडून पाकिस्तानला कर्ज दिलं जात आहे, पहिल्या हप्त्याच्या वेळी ही चर्चा झाली नाही, पण आता मात्र I F I M एफनी काही अटी ठेवलेल्या आहेत. आता या अटींमध्ये काय आहे तर शेवटी त्या देशाला I am एफला कर्ज परत करायचं आहे, त्याचा काही वार्षिक हप्ता असणार आहे. मग तो हप्ता जो आहे तो कसा जमा होणार, तो कुठल्या कुठल्या कामातनं जमा होणार, म्हणजे एकूण देशाकडे पैसा कसा येणार, हे जे सगळं गणित असतं हे गणित तुम्ही कसं मांडावं हेच I am एफनी सांगितलं आहे. आणि I am एफनी जे गणित सांगितलेलं आहे किंवा ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अवघड आहेत. आता मुळामध्ये जर का आपण पाकिस्तानचा विचार केला तर दोन हजार एकोणीस पासून जर का तुम्ही नीट तुमचं लक्ष असेल तर pakistan हा आर्थिकदृष्ट्या अत्यंत डबघाईला गेलेला देश म्हणून आपल्याला माहिती आहे. याची कारणं अनेक आहेत. या कारणांमध्ये अजून एक कारण म्हणजे शेवटी अमेरि pakistan जो आहे हा चीन किंवा अमेरिकासारख्या राष्ट्रांवर बराचसा अवलंबून राहतो किंवा या ही लोक आपल्याला मदत करतील हाच त्यांचा एक भाग असतो. आता याच्यामध्ये पहिलं आत्ता ट्रम्प यांचं सरकार आहे, परंतु याआधी जो बायडन यांचं सरकार होतं आणि जो बायडन यांनी ज्या पद्धतीच्या भूमिका घेतलेल्या होत्या एक देश म्हणून, अमेरिका म्हणून, त्या भूमिका या जगासाठी काही ठिकाणी अडचणीच्या गेलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल तर आज जो काही देशांचा जी डी पी असतो किंवा अर्थव्यवस्था असते, या अर्थव्यवस्थेवर जो बायडन यांच्या भूमिकांचा खूप मोठा परिणाम झाला. त्या काळामध्ये पेट्रोल डिझेलचे दर वाढले आणि हे जे वाढलेले दर आहेत हे पाकिस्तानला काही झालं तरी परवडत नव्हते. त्यामुळे त्या काळामध्ये जर आपण बघितलं तर pakistan हा आर्थिकदृष्ट्या, कारण त्यांचा जी डी पी रेट वाढू शकत नव्हता, महागाई प्रचंड वाढली, पेट्रोल डिझेलचे दर वाढलेले होते. अशा काळामध्ये पाकिस्तानची अर्थव्यवस्था खिळखिळी झालेली होती. जो बायडनचं सरकार गेलं आणि ट्रम्प यांचं सरकार आलं आणि थोडासा दिलासा मिळाला, ते सुद्धा का तर पेट्रोल डिझेलच्या किमती कमी झाला, पर्यायाने जो महागाई बोकाळलेली होती ती थोडीशी कमी झाली. हा एक दिलासा फक्त ट्रम्प यांच्या येण्याने बघायला मिळाला. पण या दरम्यान जेव्हा पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही पूर्ण खिळखिळी झाली होती त्या काळामध्ये आपण बघितलं तर त्या काळामध्ये दहशतवादी कारवाया ज्या आहेत या कुठेतरी कमी पडलेल्या किंवा थंडावलेल्या आपल्याला बघायला मिळाल्या. कारण मुळात जेव्हा देशाची परिस्थिती हलाखीची झाली आहे तेव्हा दहशतवादाला पैसा पुरवणं हे पाकिस्तानला शक्य नव्हतं आणि तो काळ म्हणून या कारवायांपासून पाकिस्तानने हात काढून घेतला आणि दहशतवाद्या कारवाया ज्या आहेत या थंडावल्यासारख्या झालेल्या होत्या. पण आता परत त्यातून एक पुन्हा कोविड आला, कोविडमुळे पाकिस्तानचं कंबरडं अक्षरशः मोडून गेलं. पण आता पुन्हा असं झालं की पाकिस्ताननी I am F कडे भीक मागितली, कर्जाची भीक मागितली. I am एफनी पहिला हप्ता तर दिलेला आहे, याच्यातनं आता pakistan पुन्हा सावरतोय आणि पुन्हा दहशतवाद तो आहेच जो पाकिस्ताननी आयुष्यभर पोसलाय तो दहशतवाद आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला पहलगामच्या हल्ल्यातनं पुन्हा बघायला मिळालं. pakistan हा कितीही झालं तरी सुधारणारा देश नाही आहे. तुम्ही त्याला कितीही अंजारा गोंजारा पैसा द्या, काही करा, त्यांचं मूळ जे आहे ते दहशतवादाकडेच जातं आणि त्याप्रमाणे ते गेलेलं आपल्याला बघायला मिळालंय. आता मुद्दा असा आहे की I am F कडून दुसरा जेव्हा हप्ता आता पाकिस्तानला येणार आहे तेव्हा I am एफनी काही अटी टाकल्यात. आपण सगळ्या अटींमध्ये जाऊयात नको, पण ज्या अटी टाकल्यात त्यातल्या दोन ते तीन महत्वाच्या अटी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. हे बघा, कुठल्याही देशाचं एक बजेट असतं आणि ते बजेट त्या देशाला सादर करायचं असतं आपल्या देशापुढे, म्हणजे नागरिकांसाठी. जसं भारतामध्ये सुद्धा एक बजेट सेशन असतं, त्या बजेटमध्ये आपल्याला काय स्वस्त झालं, काय महागलं, कुठे टॅक्स कमी झाला, कुठे टॅक्स वाढला, हे सगळं गणित आपल्याला माहिती आहे. तसं पाकिस्तानला ते बजेट जे सादर करायचंय यावेळी I am एफनं क्लिअर आपल्या अटींमध्ये असं म्हटलंय की यावेळचं बजेट जे pakistan सादर करेल याच्यामध्ये नफ्याचं बजेट ते असलं पाहिजे, म्हणजे देशाच्या उत्पन्नामध्ये इतर जे सोर्स आहेत या सोर्सच्या माध्यमातून उत्पन्न वाढीस लागलं पाहिजे, अशा पद्धतीचं बजेट हे पाकिस्तानने आखलं पाहिजे. ही त्यातली एक प्रमुख अट आपल्याला बघायला मिळते. दुसरी अट जर आपण बघितली तर पाकिस्तानमध्ये आपण बघितलं वीज बिल असेल, रेल्वेचा प्रवास असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या नागरिकांसाठीच्या म्हणून आपण बघतो, त्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या अनुदान pakistan सरकारकडून दिलं जातं आणि अनुदान दिलं की म्हणजे माझं वीज बिल हे मला निम्म्याने भरावं लागणार, माझा ट्रॅव्हल प्रवास हा कमी पैशांमध्ये होणार, अशा पद्धतीची सगळी एक रचना पाकिस्तानमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये होती. पण आता याला ब्रेक लागू शकतो, कारण I am एफनं हे क्लिअर केलेलं आहे. आता जे पैसा येण्याचे जे रिसोर्स आहेत त्या तुम्हाला टॅक्स गोळा करावाच लागेल. तो टॅक्स काय प्रमाणात गोळा करायचा हे त्या देशानं ठरवायचं आहे, पण टॅक्स स्लॅब तुमच्याकडे असली पाहिजे. वीज बिल आता याच्या पुढच्या काळामध्ये ते मोफत मिळतंय किंवा कमी दराने मिळतंय अशी स्थिती ठेवून चालणार नाही. आता वीज बिल तुम्हाला जो स्टँडर्ड रेट आहे त्याप्रमाणेच ते आकारलं गेलं पाहिजे आणि अशा बाकीच्या ज्या सुविधा तुम्ही देऊ केलेल्या आहेत या सगळ्या म्हणजे प्रवास या प्रवासातनं पैसा आला पाहिजे, वीज बिलातनं पैसा आला पाहिजे, शेतीतनं पैसा आला पाहिजे, अशा पद्धतीच्या काही अटी या pakistan समोर ठेवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या आता अशक्य आहेत पाकिस्तानसाठी. कारण मुळामध्ये आधीच मुळामध्ये पाकिस्तानच्या नागरिकांकडे पैसा नाहीये. पाकिस्तानमध्ये सातत्याने दहशतवाद आणि भारताबरोबरचे संबंध यामुळे तिकडे बाहेरच्या देशांची राष्ट्रांची जी इन्व्हेस्टमेंट असते किंवा जे उद्योग येत असतात या उद्योग येण्याचं प्रमाण सुद्धा कमी आहे. एक चीन सारखा देश आहे की जो पाकिस्तानमध्ये काही इन्व्हेस्टमेंट करतोय, पण चीनचा उद्देश याच्यामधला पूर्ण वेगळा आहे. आज चीन जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतं तेव्हा चीन त्या भागावर आपला हक्क, आपला ताबा सांगतोय आणि जे आज पाकिस्तानला अत्यंत जड जात आहे. अशा पद्धतीच्या ज्या बाहेरच्या इन्व्हेस्टमेंट आहेत देशातल्या या येईन अशा झालेल्या आहेत. अशा सगळ्या स्थितीमध्ये आज जर का पाकिस्ताननी वीज बिल आकारणी असेल किंवा प्रवासांवरचे टॅक्स असतील किंवा पगारांमधनं ज्या काही लोकांच्या उत्पन्नावरचे जे टॅक्स आहेत या टॅक्समध्ये जर का वाढ केली तर ती नागरिकांच्या दृष्टीनं परवडणारी नाही आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये उठाव सुद्धा होऊ शकतो अशी एक स्थिती बघायला मिळू शकते. हे एकीकडे चित्र असताना भारत सुद्धा आता पहलगामच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची कोंडी करतोय. एकीकडे पाकिस्तानचं पाणी बंद केलंय, पाणी बंद केल्यामुळे शेतीवर परिणाम होणार आहे, शेतीवर परिणाम झाला त्यामुळे महागाई बोकळणार आहे, वीज निर्मिती जी आहे वीज निर्मितीवर परिणाम होणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर भारतानं pakistan बरोबरचा व्यापार बंद केलेला आहे. आज पाकिस्तानकडनं आपण ज्या गोष्टी आयात करत होतो तेच जर बंद झालं तर पाकिस्तानना जे उत्पन्न मिळतंय ते सुद्धा आता बंद झालेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय समुद्र हद्दीतून कुठलाही व्यापार पाकिस्तानला करता येणार नाहीये. त्यामुळे आता कुठल्याही देशाला पाकिस्तानकडे जर का काही माल पाठवायचा असेल तर तो ज्याला आपण म्हणतो सौदी अरेबिया असेल किंवा या देशांच्या समुद्र किनाऱ्यावर उतरवून तो पाकिस्तानमध्ये पाठवावा लागणार आहे. भारताच्या हद्दीतनं प्रवास होणार नाही, म्हणजेच किंमत जास्त होणार, डबल होणार की जे पुन्हा पुन्हा महागाईनं पाकिस्तानी नागरिकांना महागाईची झळ बसणार आहे. आज विमान प्रवासाचा देखील साधा विचार केला तर भारतीय हद्दीतनं पाकिस्तानचं विमान हे उडू शकणार नाहीये. त्यामुळे जर का विमान प्रवास करायचा झाला, पाकिस्तानमधनं कुठेही जायचं झालं तर भारताची हद्द सोडून पाकिस्तानला विमानाला प्रवास करावा लागणार आहे. म्हणजे जे विमानाचं भाडं आहे ते सुद्धा दुपटीनं वाढणार आहे, कारण तुमचा ट्रॅव्हल टाइम वाढलेला आहे. अशा सगळ्या दृष्टीनं भारत सुद्धा एकीकडनं कोंडी करतोय आणि यात आता I am एफनं जे काही सगळे अटी आणि निर्बंध लावलेले आहेत यामुळे पाकिस्तानची खूप मोठी कोंडी झालेली आहे. कारण पाकिस्तानला दरवर्षी I am एफला कमीत कमी तीस लाख डॉलर्स परतफेड करायची आहे आणि आता हे तीस लाख डॉलर्स कसे उभारायचे हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न हा pakistan समोर आलेला आहे. त्यामुळे जे सुरुवातीला बोललं गेलं की I M F पाकिस्तानला पैसा पुरवत आहे, हे का पुरवत आहे, कशाच्या बेसवर पुरवत आहे? कारण आज pakistan हा दहशतवाद्यांना पोषणारा देश देश आहे आणि त्याला हा पैसा पुरवत आहे I M F. त्यामुळे यावर भारत काही बंधन आणू शकत नाही का, भारत याला विरोध करू शकत नाही का? पण आता एकूण स्थिती तशी राहिलेली नाही. आता I M I M एफनी सुद्धा जो फास आवळायचा आहे तो आवळायला सुरुवात केलेली आहे. दुसरीकडनं भारतही आता पाकिस्तानला चारी बाजूनी चित करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे पुढचा जो पाकिस्तानचा प्रवास असणार आहे तो निश्चितच खडतर प्रवास असणार आहे. की त्यातून आपण बघतोय बलुचिस्तान त्यांनी वेगळं केल्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. दुसरीकडे अफगाणिस्तान त्यांचं जे खैबर पख्तूनख्वा जो भाग आहे तो सुद्धा आता ताब्यात जाण्याचा प्रयत्न होतोय. अशी एकूण म्हणजे पाकिस्तानचे दुसरीकडे तुकडे होऊ पाहतायत आणि अशा सगळ्या स्थितीमध्ये पाकिस्तानची वाटचाल पुढच्या काळातली ही अधिकाधिक खडतर होत जाणार आहे. त्यामुळे पाकिस्तानला नक्कीच पुढे जाऊन दहशतवाद पोसायचा आहे का नाही पोसायचा आहे याचा विचार मात्र करावा लागेल, अशी स्थिती पुढच्या काळात येऊ शकते. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.